नमस्कार, मी विजय शेळके आपल्या सगळ्यांच्या ignite academy सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, वीस तारखेला एक जी आर आलाय आणि तो जी आर शिक्षक भरती संदर्भात बरेचसे कन्सेप्ट बदलणार आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नेमकं तो जी आर काय, कारण यापूर्वी आपण शिक्षक मंत्र शिक्षण मंत्र्यांचे पण असे स्टेटमेंट ऐकले की त्यांना स्थानिक उमेदवारांना त्यांनी प्राधान्य दिले आणि काल जो जी आर आलाय तो जी आर सुद्धा तशाच प्रकारच्या काही गोष्टी आपल्याला सांगत आहे, ज्यामध्ये ही शिक्षक भरती जिल्हानिहाय करायची की विभागनिहाय करायची या संदर्भात समिती गठीत करण्यात येत आहे आणि या संदर्भात काय काय गोष्टी दिल्या आता आपण बघणार आहे. बघा, हा जी आर सांगतो की राज्यात शिक्षक भरतीमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने, म्हणजे सध्या जी शिक्षक भरती प्रक्रिया चालू आहे या भरतीमध्ये आपल्याला सुधारणा करायची आहे असं त्यांचं मत आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी एक समिती गठीत करण्यासंदर्भात किंवा एक अभ्यासगट गठीत करण्यासंदर्भात त्यांचा विचार चालू आहे. तर त्यांनी या संदर्भात बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या. एका प्रस्तावनेवरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की सध्याची जी शिक्षक भरती चालू आहे राज्य स्तरावरून चालू आहे, म्हणजे या शिक्षक भरतीनुसार एकच मेरिट आणि त्या मेरिटनुसार तुमच्या प्रेफरन्सनुसार तुम्हाला त्या त्या ठिकाणी शाळा मिळत आहे. त्याला राज्य स्तरावरून शिक्षक भरती म्हणतो आपण. अभियोग्यता चाचणीच्या माध्यमातून या गोष्टी होतात आहे. परंतु त्यांना त्यांचं असं मत आहे की या ठिकाणी असं आढळून येते की शिक्षकांना वर्षानुवर्ष स्वतःचा जिल्हा सोडून अन्य ठिकाणी म्हणजे अन्य जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा काय करावं लागतं, राहावं लागतं. मग जर अशा ठिकाणी राहावं लागत असेल, त्याचबरोबर इतर नवीन जिल्ह्याच्या ठिकाणी शून्य जी सेवा ज्येष्ठतेवर सुद्धा शिक्षकांना यावं लागतं. यास्तव शिक्षकांना स्वतःचा जिल्हा स्वतःच्या जिल्ह्यात नोकरीची संधी प्राप्त करून देणे आणि शिक्षक अधिक क्षमतेने काम करतील व विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देतील असं त्यांचं मत आहे आणि त्यासाठी या भरतीमधल्या त्रुटी दूर केल्या जाईल. म्हणजे जर एखाद्या व्यक्तीला, एखाद्या शिक्षकाला स्वजिल्हा मिळाला किंवा त्याला जवळचा जिल्हा मिळाला तर मग त्याला आणखी चांगल्या प्रकारे काम करता येईल आणि भरती प्रक्रियेमध्ये जे त्याच्यानंतर जी बदली होती आंतरजिल्हा जिल्हा अंतर्गत बदली म्हणता येईल किंवा या बदलीच्या प्रोसेस सुद्धा कमी केल्या जातील. या अनुषंगाने त्यांनी या सर्व प्रकारच्या बाबींचा विचार करून प्रचलित शिक्षक भरतीमध्ये त्रुटी दूर करून जिल्हा व विभाग स्तरावरही शिक्षक भरती करता येईल का, म्हणजे बघा एक तर जिल्हा स्तरावर होईल किंवा विभाग स्तरावर होईल असं त्यांच्या अभ्यास गटाच्या माध्यमातून क्लिअर होतंय. म्हणजे अभ्यास गट दोनच गोष्टीवरती काम करणार आहे, तो म्हणजे जिल्हा स्तरावर भरती करावी की विभाग स्तरावरती. आणि आपली जी राज्य स्तरावर भरती होती याचा तर सध्या त्यामध्ये काहीच उल्लेख दिसत नाहीये. बघा, या त्रुटी दूर करून जिल्हा व विभाग स्तरावर शिक्षक भरती प्रक्रियेबाबत अभ्यास करून शिक्षक भरतीत उचित कार्यपद्धती सुचवण्याकरता एक अभ्यास गट नेमण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्या अनुषंगाने हा निर्णय त्यांनी पुढे घेतलेला आहे. मग आता यात त्यांचं काय म्हणणं आहे, किंवा कोण कोण असेल या अभ्यास गटामध्ये, तर या अभ्यास गटामध्ये आपले आयुक्त असणार आहे, ते अभ्यास गटाचे अध्यक्ष असणार आहे महाराष्ट्र राज्य पुणे, उपसचिव असणार आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मुंबई मंत्रालय, त्यानंतर संबंधित उपसचिव सामान्य प्रशासन विभाग, त्यानंतर संबंधित उपसचिव विधी व न्याय विभाग, हे सगळे सदस्य असणार आहे. शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे आणि शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे, उच्च माध्यमिक आणि प्राथमिक अशा प्रकारचे सर्व सदस्य असतील. आणि यांचा वेळ असेल बघा, या सगळ्या गोष्टी यातल्या सगळ्या त्रुटी दूर करण्यासाठी साधारणतः एक महिना हा शासनाने दिलेला आहे. म्हणजे या एक महिन्यांमध्ये आपल्याला नेमकं काय काय त्रुटी असतील आणि कशा प्रकारच्या आपल्याला नवीन शिक्षक भरती संदर्भात काय नियम असतील या सगळ्या गोष्टी आपल्याला एक महिन्यात समजणारच आहेत. आता बघा, शिक्षक भरतीमध्ये एवढा सगळा बदल होतोय, नेमकं आपण जे कॅन्डिडेट आहोत म्हणजे जे शिक्षक भरतीचे कॅन्डिडेट आहेत त्यांच्या पण नेमकं भूमिका काय ह्याही जाणून घेणं गरजेचं आहे. नेमकं तुम्हाला काय वाटतं, जिल्हा निहाय करायला पाहिजे, विभाग निहाय करायला पाहिजे की राज्य स्तरावर करायला पाहिजे, जी सध्या जी प्रक्रिया चालू आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आपण एक पोल सुद्धा घेत आहे. असा एक पोल आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती आणि आपल्या विविध ठिकाणी टेलिग्रामवरती आपण टाकणार आहे. नेमकं तुमची काय अपेक्षा आहे? माझं तर वैयक्तिक मत आहे, सध्या जी जिल्हा भरती आहे, सध्या जी राज्यस्तरावर भरती प्रक्रिया चालू आहे ते एकदम बेस्ट पद्धतीने चालू आहे. मग तुम्ही तुमचं मत नोंदवा, नेमकं तुम्हाला काय वाटतंय, जिल्हा निहाय असतो, विभाग निहाय असतो की राज्य निहाय की यापैकी नाही, कोणत्या प्रकारची शिक्षक भरती प्रक्रिया चालू असावी आणि लवकरात लवकर कशी घेता येईल यावरती सुद्धा आपण आपलं मत नोंदवावं. ओके, ह्या पोल आपण टाकत आहोत, तुम्ही तुमचं मत नक्की किंवा काही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही तुमचं मत नोंदवू शकता. ओके, thank you, धन्यवाद, टेक केअर.